मित्रांनो, आम्ही आता प्रयागराजमध्ये आहोत. आता आम्ही आमची रूम सोडलेली आहे. रूम सोडून आता आम्ही प्रयागराज संगममध्ये आंघोळ करण्यासाठी चाललो आहोत. मी आहे, माझा मित्र आहे अमित, माझे भाऊजी आहेत प्रसाद घोरपडे आणि माझा बा भाचा सर्वेश पाटील व माझे पप्पा आणि हे चालक आहेत आणि हे आमचे ड्रायव्हर रोमा. आता आम्ही सात जण आहोत. आता आम्ही निघालो आहे संगम येथे. आता ती रिक्षा केलेली आहे. इथून अकरा किलोमीटर संगम आहे. आम्ही आम्ही शे भर भरपूर लांब राहिलेलो आहे. म्हणजे प्रयागराजच्या संगमापासून आम्ही अकरा किलोमीटर लांब राहिलेलो आहोत. आता आम्ही रिक्षा करून चाललो आहोत. रिक्षावाल्याने येऊन जाऊन हजार रुपये बोललेला आहे तो. आणि तिथे बघू आता वो वो बोटवाला बोट पण लागते तिथे संगममध्ये आतमध्ये जाण्यासाठी. जर तुम्ही या संगमामध्ये आम्ही चाललो आता बघा, हे काय प्रयागराजचे रस्ते असे आहेत. मेन प्रयागराजचा संगम आलेला नाही आहे, त्यामुळे मला गर्दी दिसून येत नाही, कारण आम्ही शहराच्या बाहेर राहिलो होतो. तर निघता वेळी आम्हाला प्रॉब्लेम नको, कारण निघता वेळी भरपूर ट्रॅफिक होते आणि आम्ही दुसऱ्या दिशेने आलो. ज्या दिशेने मेन नेमकं प्रयागराजला येतात ना त्या दिशेने ट्रॅफिक असल्या कारणाने आम्ही दुसऱ्या रस्त्याने एकाच्या काय बोला एका सल्ल्याने आम्ही त्या रस्त्याने आलो आहोत. हे असं प्रयागराजचं बघा जागोजागी मंदिर आहेत. चला तर हा एक साईडचा घाट आहे आणि तिकडे असे तिकडे असे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे कारवार बनवलेले आहेत. साधू संत साधू संतांसाठी वेगवेगळे वेगवेगळे आहेत आणि सामान्य माणसांसाठी आहेत. आता बघूया आपण आम्हाला कुठल्या घाटावरती नेतो तिथे त्या गर्दी. मित्रांनो, आता आम्ही रिक्षातून उतरलेलो आहोत. आता बोट घाट बघा, हा बोट घाट आहे, बोट क्लब बोलतात त्याला. तिथून तुम्हाला बोट बुक करावी लागते. पंधराशे ते दोन हजार रुपये पर बोटचे एक पर पर हेडचे पर माणसाचे घेतात ते. बघूया आता आम्हाला कितीमध्ये पाण्यामध्ये सोडण्याचे दिवे वगैरे आहेत असे. आणि हा घाट आहे, हे गंगाजल नेण्यासाठी ड्रम्स आहेत, तर मला आहे. हे आम्ही आता हे अंगावरती अशा शाली घेतल्यात मस्तपैकी अंगावर टाकण्यासाठी.
मला चांगलं वाटतंय घरी पण कामात
बोटवाले इथे शौचालय गृह पण आहे. तर मी थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही एन्जॉय करा मित्रांनो, बाय. अशा बोटी असतात पर हेड दोन हजार, पंधराशे, तीन हजार, काय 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 ना काय भ भलतेच रेट लावतात. बोलतात ना देवाच्या दरबारात तर सगळ्यात मोठी चोरी होते. ही अशी अशी गोष्ट असते बघा. बघा अशी बोट सुटलेली आहे. आता आमच्यामध्ये दोन महिलांना घेतलेल्या आहेत आणि सात माणसं, सात आठ नऊ माणसं पूर्ण केलेले आहेत त्यांनी. हे दोन नाविक आहेत असं आम्ही जातो का. आणि मी आता बघा हेलिकॉप्टर आले बघा, व्ही I P लोक आलेले दिसतात, ते कोणतरी असणार तो. आणि एक हेलिकॉप्टर इथं पण उतरलेला आहे बघा, दिसतो वरती.
आपल्याकडून तलाव आले. हे ब्रिज बघा, माझा गमछा मस्तपैकी पाण्यामध्ये धुवून धुवून घेतलेला आहे आणि आता त्याला निंपलतो आणि डोक्यावरती घेतो, कारण का भरपूर ऊन आहे. बघू शकता बघा, हा जो दिसतो ना तुम्हाला, हा अकबरचा किल्ला आहे असं ते होडीवाले म्हणतात,
असं सांगण्यात आलंय सांगा.
असं सांगण्यात आलेलं आहे. पण आता खरं काय खोटं काय आपल्याला काय माहिती नाही. ते पक्षी मला खूपच लुभवतात एकदम आणि सर्वकडे होड्याच होड्या दिसतात आणि वरून नुसते हेलिकॉप्टर उडत आहेत. हेलिकॉप्टर सोडून आता पॅराग्लायडिंग पण सुरू झालेले आहे बघा. वरून पॅ पॅराग्लायडिंगमधून सुद्धा पूर्ण महाकुंभाचा नजारा दर्शन घेऊ शकतो तुम्ही. फिर हा दो
तीन सौ तीन सौ.
तीन सौ दिया था यार.
हाँ, तू बोला भी ना.
अरे हमारा पाच बाकी आहे.
आप पाँच
हे बघ, हे असे पक्ष्यांना खायला घालण्यासाठी हे धंदा करतात.
और एक
ले
ले अब- अभी अभी हाथ में आके.
हे पक्षी आले, पक्षी खातात हे. तर किती पक्षी आला काय बघा आमच्याजवळ. आता आम्ही खायला टाकायला लागलो ना.
बैठ के आराम से बैठ के आराम आराम करो, जाकेट है सब सरक जाइए, आराम करो, बैठ के उतरो आराम से. हाँ, उतरो उतरो.
मारा उडी.
कूद जाओ.
काय हे बघा, आता आम्ही आता पाणी भरलेलं आहे संगमाचा. सर्वांनी ड्रम भरून घेतलेले आहेत. इथे ड्रम विकत भेटतात पाच लिटर, वीस लिटर, दहा लिटर, तुम्हाला पाहिजे तसे ड्रम विकत भेटतात. आणि इथे सर्वांनी आता बघा भाऊंची आंघोळ होत आहे इथे मस्तपैकी. अशा प्रकारे आमचं आता महाकुंभचं स्नान झालेलं आहे. सर्वांना करा, आपण इथे इथे आंघोळ केली आणि आपण आलो कुठून होतो बघा. हे बघा, तो ब्रिज दिसतो ब्रिज, त्या ब्रिजच्या पलीकडून आपण आलो होतो. म्हणजे एवढा लांब अंतर या होडीवाल्यांना सुद्धा पण पार करायला लागतो. मग काना ते पैसे घेणार बघा. हा, आता आम्ही सतराशे रुपयांनी ठरवलं होतं, आम्हाला परवडणार का वाटलं ते योग्य योग्य दरात ते हे केलं. मेहनत आहे ना शेवटी, एवढे चप्पू चालवणे मेहनत आहे.
त्यांनी ज्यांना होडीमध्ये जरी न न येता स्नान करायचं असेल तर त्यांच्यासाठी हे असं बॅरियर बनवून हा ही कमी खोलीची जागा ॲक्वायर केलेली आहे, जिथे तुम्ही स्नान करू शकता, म्हणजे होडीमध्ये न येता. म्हणजे दोन्हीकडून सोय केली आहे. ज्यांच्याकडे पैशांची कमतरता आहे ते सुद्धा घरी. आता आम्ही उतरलो बोटमधून, बघा शेवटचे सर्व आमचं चालक मालक सर्व उतरले. एकूण आम्ही सात जणांचे बारा हजार रुपये दिले बोटीचे, शंभर रुपये टिप दिली त्याला. तसे आम्ही सतराशे रुपये पर हेडनी ठरवलं होतं, पण आमच्या बिचारे म्हणून मेहनत केली आणि भरपूर अंतर लांब होता.
अरे पीछे हो जाइए जो आप उतर चुके.